सुंदर अशी तुम्हाला जी शेती दिसते ही स्ट्रॉबेरीची आहे आणि ती सुद्धा महाबळेश्वरमधली नाही आहे.
मंडळी, ही फ्रेश फ्रेश ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेली स्ट्रॉबेरी. महाबळेश्वरला मी आलेली नाहीये, मी आलेली आहे सफाळ्याला. तर मंडळी, आता तुम्हाला अशी छान ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली स्ट्रॉबेरी घेण्यासाठी महाबळेश्वरला जायची बिलकुल गरज नाही. आपल्या सफाळ्यामध्ये ही ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली स्ट्रॉबेरी मिळणार आहे. नमस्कार मंडळी, wow Snehal मी स्नेहल नेहमीच तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असते. आजही मी तुमच्यासाठी असाच एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हिवाळ्यामध्ये नेहमी आपल्याला स्ट्रॉबेरी मिळते, पण आज मी तुम्हाला चक्क गरमीच्या सीझनमध्ये घेऊन आलेली आहे. आता स्ट्रॉबेरी म्हटलं की तुम्हाला आठवतं ते महाबळेश्वर, पण मी आज तुम्हाला चक्क सफाळ्याला घेऊन आलेली आहे. स्वरदा रोपवाटिका आणि स्ट्रॉबेरी फार्म ह्यांच्याकडे फ्रेश स्ट्रॉबेरी मिळते आणि मुख्य म्हणजे स्वतः त्यांनी इथे पिकवलेली. शक्यतो ह्या अशा भागात स्ट्रॉबेरी पिकवली जात नाही, पण हे दादा गेली 6 वर्ष इथे स्ट्रॉबेरीचं पीक घेत आहेत. आपण त्यांच्या स्ट्रॉबेरीची शेती बघणार आहोत आणि ह्या शेतीविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय?
हा, स्वरूप कुमार पुरव.
अच्छा, आणि ही जी आता शेती करायची, तुमचं कसं काय मनात आलं?
तर शेती तर आपली <laughs> नाही, ते कसं आहे, आता आपल्याकडे व्हेजिटेबल फार्मिंगमध्ये तसं उत्पन्न वगैरे खूप वर खाली असतं.
नाही म्हणजे स्ट्रॉबेरीची शेती, ते सुद्धा सफाळ्यामध्ये.
म्हणजे एखाद्या वर्षी जर चांगलं उत्पन्न मिळालं तर दुसऱ्या वर्षी पूर्णपणे एकदम खूप कमी उत्पन्न वगैरे मिळतं. तर त्याच्यामुळे काहीतरी एक फळं वगैरे असं विचार करता येईल का याचा विचार करत होतो. आणि शॉर्ट सीझनमध्ये आपल्या भागामध्ये दुसरं काही लावून म्हणजे काही लागवड करून काही होईल याचं काही शक्यता म्हणजे कमी वाटत होते.
बरोबर, कमीच. हो,
हां, तर स्ट्रॉबेरी असं म्हटलं ट्रायल करून बघूया. कारण स्ट्रॉबेरीचं मी थोडासा त्याचा वातावरणाचा रिक्वायरमेंट जी आहे त्याचा अभ्यास केला होता. आणि ती साधारण एक 10 ते 25 डिग्रीमध्ये वगैरे होतं चांगलं.
तर आपल्या तिथे शक्यतो गरमी असते ना.
ती असते, पण विंटरमध्ये साधारण आपण म्हणू शकतो की जर आपल्या इकडच्या भागामध्ये बऱ्यापैकी थंडावा असतो ना, तर तो सस्टेन करेल अशी अपेक्षा होती. 25 डिग्री, जास्तीत जास्त 25 डिग्री असतं आपल्याकडे साधारण डिसेंबर, जानेवारी किंवा फेब्रुवारी ह्या 2-3 महिन्यात. तर म्हटलं ट्रायल करून बघूया. त्याच्यावरून मग म्हटलं आम्ही जरा थोडंसं एक प्रायोगिक तत्वावरती एक कारण 7 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा केलं होतं.
अच्छा, किती? 7 वर्ष झाली.
हां, तर त्यावेळेला मग आम्हाला वाटलं की होईल, म्हणजे टेस्ट आणि हे वगैरे व्यवस्थित होतं, त्याच्यावरून मग आम्ही ठरवलं की अडचणी तर काय अनलिमिटेड आहेत तसं बघितलं तर.
मग काही अडचणी आल्या का तुम्हाला? नाही, पण म्हणजे काय आलं की पर्यावरणाला अडचणी आल्या?
पर्यावरणाची अडचणीच जास्त आहेत तसं बघितलं तर, कारण त्याच्यामध्ये कसं होतं, आमचा कटाक्ष होता की ऑर्गॅनिक पद्धतीची स्ट्रॉबेरी करावी.
बरोबर.
तर मग ऑर्गॅनिकला खूप साऱ्या अडचणी म्हणजे असं असतं की जे किडीचं नियंत्रण किंवा जे इतर रोग आहेत त्याचं नियंत्रण करण्यासाठी खूप सारा प्रॉब्लेम येतो.
येस, बरोबर आहे. मुश्किल आहे. हो.
हां, तर त्याच्यामुळे दरवर्षी काहीतरी वेगवेगळी औषधं वापरून जी ऑर्गॅनिक आहेत अशी वापरून वापरून जवळ आम्ही तीन वर्ष आम्ही म्हणू शकता तुम्ही की आमचे ट्रायलच चालू होते.
म्हणजे तुमचा कटाक्ष ऑर्गॅनिक शेतीकडेच आहे ना?
हां, तसं अर्थातच आहे. आणि ॲक्च्युली कसं असतं, स्ट्रॉबेरीच्या पिकामध्ये कसं वेटिंग पिरियड नसतो, जवळजवळ रोज काढली जाते.
बरोबर आहे. येस.
त्याच्यामुळे मग कुठचंही रासायनिक औषध जर वापरलं तर ते शेवटी विषच आहे.
आणि जास्त काळ टिकत पण नाही ना हो ते.
तो एक आहे, ते टिकणं नाही टिकणं ह्याच्यामध्ये बघण्यापेक्षा ह्याच्यामध्ये त्याचा जो सगळ्यात जास्त मूळ उद्देश असा आहे की रासायनिक कुठचंही कीटकनाशक वापरलं तर त्याच्यामध्ये कमीत कमी 3 दिवसाचा तरी वेटिंग पिरियड असतो, म्हणजे त्याचा नाश होण्यासाठी.
प्रक्रिया. हम्म हम्म. बरोबर.
आणि परत स्ट्रॉबेरीचं जे फळ आहे ते खूपच पातळ त्याला त्याची स्किन असतं, त्याच्यामुळे
पेरिशेबल असतं ना एकदम.
जर रासायनिक औषध वापरलं तर ते पूर्णपणे अब्सॉर्ब करतं.
तर आता आम्हाला दाखवू शकाल का तुमची वाडी?
हां, बरोबर.
तर मंडळी आता चला आमच्याबरोबर तुम्ही देखील स्ट्रॉबेरीची वाडी बघायला. हे रिक्षावाले दादा ह्यांनी आम्हाला सफाळा स्टेशन पासून इथपर्यंत आणलेलं आहे.
मग या साईडला घेऊ, या साईडला घेऊ.
आम्हाला माहिती नव्हतं कसं यायचं ते. हे घेऊन आलेत दादा आणि ह्या माझ्या 3 मैत्रिणी आल्यात.
मी आणि गीता घेऊन आलेली आपल्या. आपण इथे आपल्याला त्यांनी आणलं होतं.
आता
आता दादा दुसऱ्या लोकांना घेऊन येईल.
आम्ही नेहमी महाबळेश्वरला जातो स्ट्रॉबेरी घेण्यासाठी आणि बघण्यासाठी सुद्धा.
हे काळ्या तुळशी घे बघा.
हा बघ ना, आपण ते आता इथून उन्हाचं मरणार त्या.
नाही, पाण्याने ओल्या करून घे, राहतील. थोडं पिशवीत पाणी घे.
हे बघा, हे बघा,
आपण ए पाय नको देवा महाबळेश्वर.
हे बघा, ही आहे शेती.
तर दादा, हे एक पीक यायला किती दिवस लागतात?
साधारण एक लागवड झाल्यापासून रोपांची एक 50 एक दिवसामध्ये चालू होते साधारण, 45 ते 50 दिवसामध्ये.
अच्छा, म्हणजे पूर्ण फळ तयार व्हायला 50 दिवस लागतात.
हां, म्हणजे म्हणजे प्लांट तयार झाल्यानंतर, प्लांट लागवड केल्यानंतर साधारण एक महिनाभरा फुल वगैरे धारणा चालू होते आणि त्याच्यानंतर एक साधारण 15 ते 20 दिवसात फुलापासून फळ तयार होईपर्यंत पिरियड.
यायला तयार होत. म्हणजे अप्रॉक्स 2 महिने जातात.
हा, म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणू शकता तसं, पकडायला हरकत नाही.
2 महिने अप्रॉक्स जातात पूर्ण म्हणजे फळ तयार होईपर्यंत ना. बघा. सुरेख, अगदी एकदम रसरशीत आणि ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली ही शेती.
सावकाश.
तर हे त्याचं हे फुल आहे ना दादा?
हो हो. हो, मी करतो.
हे स्ट्रॉबेरीचं फुल आहे.
<chuckles> पारंपरिक शेती आमची. <chuckles>
आणि दादा, त्याच्यात काय आहे ते?
त्याच्यामध्ये आलंय सध्या.
लाल लाल एकदम.
हा, हे हे मग ही किती एकर लँड मध्ये आहे तुमची शेती?
आलं आलंय. आमची स्ट्रॉबेरी ती 1 एकर मध्ये आहे.
1 एकर मध्ये आहे. किती उत्पन्न निघतं अंदाजे?
उत्पन्न खरं म्हणजे त्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन असतं, कारण तुम्हाला सीझन किती मिळतो त्याच्यावरती असतं.
नाही, मग तू वर्षभरात म्हणजे मला असं विचारायचं होतं की
त्याचं कसं आहे माहिती का, तुम्हाला किती महिने उत्पन्न मिळणार त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं.
बरोबर आहे. हा.
म्हणजे आता उत्पन्न जर सीझन जर पूर्ण 6 महिने चालू शकला तर त्याचं उत्पन्न एकरीचं जर प्रमाण करायचं म्हटलं तर अगदी 5 टनापर्यंत सुद्धा जाऊ शकतं.
अच्छा.
जे महाबळेश्वरचं साधारण प्रमाण आहे 5 ते 6 टनाचं एकरीचं उत्पन्न.
बरोबर.
आता आपल्या इकडे आपण थोडासा सीझन आपल्याला छोटा मिळतो, शॉर्ट मिळतो.
बरोबर आहे.
कधी कधी 2च महिन्यामध्ये थांबतं, कधी 2.5 महिने असं आहे.
हो. अच्छा.
तर मग साधारण एक त्याचं कारण असं असतं की उष्णता वाढल्यानंतर फुलाची जी हे आहे ना ती कमी होते, फुलं कमी येतात असं होतं.
पण मग त्याला कारण का थांबायचं? बरोबर आहे. अच्छा.
म्हणजे उष्णता जशी वाढत जाते, हा प्रजनन क्षमता कमी व्हायला लागते असं म्हणू शकतो तुम्ही, बरोबर.
म्हणजे त्याची प्रजनन म्हणजे जे व्हायची आहे तेच तयार कमी होते. बरोबर. हं.
आता हे कसं आहे, आता फुल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण म्हणू शकतो की अजून फुलानंतर अजून एक 15 ते 20 दिवसापर्यंत स्ट्रॉबेरी आहे.
की येतील. अच्छा.
फुलं थांबली की स्ट्रॉबेरी थांबेल, त्यामुळे हां, तर साधारण आता यावर्षी आपल्याला साधारण एक 2.5 महिन्याचा तरी सीझन मिळेल पूर्णपणे.
की मग सीझन थांबला.
आणि 2.5 महिन्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर साधारण 2 टनपर्यंत तरी होईल आपली स्ट्रॉबेरी यावर्षी.
वाह! छान. काँग्रॅच्युलेशन्स. आणि मग ह्याला तुम्ही बाजारपेठ कशी मिळवता?
बाजारपेठ आम्ही थेट सेल करतो, आम्ही कोणालाही हां तसंच करतो डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक. तर मंडळी, शेतकरी ते ग्राहक असा हा यांचा प्रवास आहे आणि अतिशय तरुण पिढीला प्रेरणा घेण्यासारखं ह्यांचं हे काम आहे. तर ज्यांना कोणाला ह्यांच्याकडून मार्गदर्शन हवं असेल तर दादा नक्कीच मार्गदर्शन कराल ना?
जरूर जरूर.
हां.
जरूर. इनफॅक्ट आमच्या मागच्या वर्षी आम्ही स्वतःची नर्सरी होती, म्हणजे ही आपली मागच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षीची ही जी रोपं आहेत ही आपल्याकडेच तयार झालेली रोपं आहेत.
हो का? अरे वा, छान.
आणि रोपाची प्रक्रिया पण थोडीशी म्हणजे सोपी नाही आहे तशी ती. ह्याची रोपं जी येतात ती आपल्याकडे अख्ख्या देशामध्ये कुठेही, महाबळेश्वरमध्ये सुद्धा बाहेरून येतात. म्हणजे रोपं आयदर अमेरिकेवरून येतात किंवा युरोपमधनं येतात, ज्याला मदर प्लांट्स म्हणतात जी.
अच्छा.
आणि त्या रोपांपासून छोटी रोपं आपली बनवली जातात.
अच्छा, म्हणजे असं डेलिकेटेडच काम आहे ना हे, तसं बघायला गेलं तर.
हां, हां. आणि ती रोपं जी आहेत ना ती जूनमध्ये लागवड करायची असते त्याची, आणि साधारण पावसाळ्यामध्ये सस्टेन करणं महत्वाचं असतं त्याच्यामध्ये. आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो.
खरंच आहे ते. मग पाऊस असतो.
तर पण मागच्या वर्षी आमचं जरा बऱ्यापैकी चांगलं झालं आमचं.
म्हणजे अगदी डोळ्यात तेल घालून तुम्हाला राखण्याची, म्हणजे सगळ्याच गोष्टीकडे बघायला लागतं.
<laughs> तसंच आहे. तसंच आहे आणि
म्हणजे बी रुजवण्यापासून ते फळ येण्यापर्यंत.
बरोबर. आणि मग ते साधारण आम्ही सप्टेंबरपासून रोपं तयार व्हायला सुरुवात होतात. आता ती विक्रीसाठी उपलब्ध करू शकतो असं असतं.
अच्छा.
आता आपल्याकडनं बऱ्याच जणांनी घेतली पण, म्हणजे साधारण आपल्याच भागामध्ये एक आम्ही साधारण 3-1 हजार रोपं विकली आणि बाकीची साधारण एक 25,000 रोपांची आम्ही लागवड केली.
चांगलं आहे. म्हणजे तुमच्याकडे बघून अनेक लोकांनी प्रेरणा घेतली.
स्ट्रॉबेरीची रोपं पण विकतो आम्ही.
म्हणजे ह्यांनी रोपं पण विकली. आणि मग ते पण ज्यांना तुम्ही विकत असाल त्यांना पण तुम्ही त्यांचं ह्याचा स्टडी करून देत असाल ना?
रोपं पण. हो, त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो.
हो, तेच.
आपल्याकडे आता वणगावला जे ह्याचं ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, फार्मसी आणि ॲग्रिकल्चर कॉलेज, तर त्यांना सुद्धा दिलेली आहेत आपण रोपं.
येस.
साधारण एक 1800 रोपं त्यांनी नेली होती.
आणि मला अजून एक विचारायचं होतं की स्ट्रॉबेरीच्या व्यतिरिक्त तुमचं काय काय पीक निघतं?
स्ट्रॉबेरी व्यतिरिक्त आम्ही साधारण कलिंगड लावतो. आता अजून यावर्षी जरा उशीर झाला लागवडीला, तर आता
तिथे मी केळी पाहिली, टोमॅटो पाहिले, काकडी पाहिली, हे सगळं आपल्याच शेतातलं आहे का?
हो. आणि पण खरं सांगायचं झालं तर ते आम्ही कमर्शियली फारसं लावत नाही, ते घरगुती पुरतं लावतो, एक्स्ट्रा असते ते विकतो, असं आहे.
अच्छा, स्वतःपुरतं म्हणजे. अच्छा. अच्छा.
बाकी काय आमचे
कलिंगड असेल तर दाखवा ना थोडं.
कलिंगड इकडे नाही आहे, दुसऱ्या प्लॉटवरती आहे, इकडे नाही.
अच्छा. मग ह्या आता आपण ह्या ह्या तुमच्या फार्मवर आलेलो तिथे फक्त स्ट्रॉबेरी आहे?
हा, म्हणजे 90% तुम्ही स्ट्रॉबेरीज म्हणू शकता. बाकी आमचं ऍक्च्युली आलंय, पण ते तुम्हाला दिसणार नाही आता, ते जमिनीत आहे. <laughs>
एक्सपोर्ट वगैरे करता का?
अजून तरी नाही. एक्सपोर्टसाठी खूप जास्त <laughs> कॅपॅसिटी लागेल ना, त्यामुळे एक्सपोर्टचा आपण एवढा लवकर विचार नाही करू शकत.
अजून तरी नाही. हो, बरोबर आहे.
कलिंगड तर लांब आहे का?
अच्छा.
हा, कलिंगड लांब आहे.
तर दादा, तुमच्या या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या व्ह्युअर्सना तुमच्या स्ट्रॉबेरी पिकाबद्दल सांगितलं, शेतीबद्दल सांगितलं, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद तुमचं पण. आम्ही आता डिलिव्हरी जे करतो ना स्ट्रॉबेरीचे, आपण saphale, palghar आणि विरार एवढ्या भागामध्ये करतो. विरारला पण मी डिलिव्हरी करतो.
हो का?
हा, विरारची डिलिव्हरी मी स्वतःच मॅनेज करतो.
मग जर डिलिव्हरी हवी असेल तर करावी लागते?
कमीत कमी 1 किलो पाहिजे असं.
1 किलो तरी हवी.
आपण मागूया ना आता. आता.
म्हणजे विरार ते डहाणूपर्यंत जे कोणी राहत असतील आणि जर त्यांना ह्यांच्या शेतातील पिकवलेली स्ट्रॉबेरी जर हवी असेल तर मिनिमम 1 किलोची ऑर्डर द्यावी लागेल. व्हिडिओच्या सुरुवातीला आणि व्हिडिओच्या शेवटी मी ह्यांचे पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता, स्ट्रॉबेरीची शेती स्वतः बघू शकता, मुलाबाळांनाही दाखवू शकता. त्याच्यासाठी आता महाबळेश्वरला जायची काहीच गरज नाही आहे. आम्ही अगदी सहज म्हणून आलो, अगदी एक पिकनिकच झाली आज आमची. आमची मैत्रीण म्हणाली चला जाऊया, तुम्हाला स्ट्रॉबेरी दाखवते, ते म्हणजे शेत दाखवते, शेती दाखवते, म्हणून आम्ही निघालो. सकाळी मला वाटतं 10ला वगैरे निघालो, 11 साडेअकरापर्यंत इथे पोचलो. आणि खरं सांगू अगदी मस्त वाटतंय, छान वाटतंय, असं एकदम रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. एक दिवस मनसोक्त असं शेतीच्या वातावरणात आम्ही एन्जॉय करतोय. आता इथेच आम्ही वनभोजन करणार आहोत. या माझ्या मैत्रिणींनी एक टिफिन आणलेले आहेत, पोळी, भाजी, भाकरी, पुरणपोळी असं. ते आम्ही सगळे इथे शेतात बसून खाणार आहोत आणि मस्त वनभोजनाचा आनंद लुटणार आहोत. आणि एकंदरीतच मस्त वाटतंय. तुम्ही इथे या, असंच एक दिवसासाठी येऊ शकता, आपापलं जेवण बरोबर घेऊन या, मस्त एन्जॉय करा. जाताना जर ह्यांच्याकडे स्ट्रॉबेरी अवेलेबल असेल, कारण ह्यांचा बराचसा माल हा ऑर्डरचा असतो, तर तुम्ही स्ट्रॉबेरी देखील घरी घेऊन जाऊ शकता. तुमच्या मुलांनाही प्रत्यक्ष स्ट्रॉबेरीची शेती अशी बघायला मिळेल, एन्जॉय करतील तीसुद्धा मुलं. आता मुलांना सुट्ट्या चालू झाल्या असतील तर तुम्ही इथे नक्की एकदा व्हिजिट करा. आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या. त्या दादांना आम्ही अनेक प्रश्न विचारत होतो, काय काय तिथे शेती होते, काय काय प्रत्येक पिकाविषयी, आणि तेही अगदी आम्हाला उत्तमरित्या आमच्या प्रश्नांना उत्तरं देत होते. आमची जी काही क्युरिओसिटी होती त्याविषयी ते आम्हाला प्रत्येक एक एक गोष्ट समजावून सांगत होते. आणि एकंदरीतच आम्ही मस्त आजचा दिवस एन्जॉय केला. बरंच काही आम्हाला इथून आज शिकायला मिळालं, फोटो सेशनही झालं. सुपर्ब.
यो ही पुरणपोळी घे तुला.
हे बघ, ह्याच्यात एक आहे अजून.
ते घे.
सुरेखच आहे ना सगळं.
भात देऊया आधी, ते खाऊन दे त्याला, तेवढं खाऊन दे
वातावरण एकदम शांत आहे.
भात नंतर देऊया ना, ह्याच्यातच देऊया, जाऊ दे.
आधी. हा, ते मी देऊया ना, थांब ना जरा.
सगळ्यांचं मस्तपैकी वनभोजन झालं आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या शेतात पिकवलेली केळी, टोमॅटो, काकडी तसंच स्ट्रॉबेरी देखील घेतली. त्यांचे पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि स्क्रीनवर देखील आहे, ते नक्की चेक करा, ऑर्डर देखील करा.
या दादानी आमचं काही छान शूट केलेलं आहे आणि आम्हाला सफाळ्यापासून इथपर्यंत घेऊन आला. दादा, नाव काय तुझं?
सचिन पाटील.
सचिन पाटील दादाचे खूप खूप धन्यवाद.
या स्ट्रॉबेरीच्या शेतीविषयी जी काही मी तुम्हाला माहिती सांगितली, या दादानी जी काही इन्फॉर्मेशन दिली, मला वाटतं तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर कोणाला हे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली स्ट्रॉबेरी हवी असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल्स मी देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.